नमस्कार, मी अंजली, purnabrahma किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कधी कधी बाहेरून आल्यानंतर आपल्याला खूप भूक लागते किंवा मुले शाळेतून आल्यानंतर त्यांना पण खूप भूक लागलेली असते, तर तेव्हा झटपट बनणारा असा पदार्थ आपल्याला करायचा असतो. तर तुम्ही तेव्हा असा कच्चा चिवडा बनवू शकता. फक्त 2 मिनिट लागतील हा चिवडा बनवण्यासाठी आणि हा खमंग चिवडा खूप कमीत कमी साहित्यात बनतो. असा झटपट बनणारा हा कच्चा चिवडा marathwada भागात खूप प्रसिद्ध आहे. इव्हनिंग स्नॅक्स म्हणून हा तिथे बनवला जातो. तर कच्चा चिवडा बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आपण अगोदर पाहू. इथे मी या बाउलने 3 बाउल इतके मुरमुरे घेतलेले आहेत. तर आपल्या मेजरमेंट कपानी 6 कप इतके हे मुरमुरे आहेत. तर बाजारात 3 ते 4 प्रकारचे मुरमुरे असतात, तर त्यापैकी तुम्ही कोणत्याही प्रकारचे मुरमुरे हा कच्चा चिवडा बनवण्यासाठी वापरले तरी चालतील. त्यानंतर पाव कप डाळवं इथे मी घेतलेले आहेत, याला कुठे कुठे डाळ असं पण म्हणतात. त्यानंतर एकदम खमंग भाजलेले पाव कप शेंगदाणे इथे घेतलेले आहेत. नंतर छोट्या चमच्यानी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि छोट्या चमच्यानी पाव चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे मोठ्या चमच्यानी अर्धा चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा साखरेची पावडर घेतलेली आहे. साखर मिक्सरमधून वाटून त्याची साखर पावडर बनवलेली आहे. त्यानंतर आपण इथे पाव कप तेल घेतलेलं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. तर आता अगोदर आपण हे तेल घेऊन त्या तेलामध्ये आपलं लाल तिखट, हळद, मीठ आणि साखर सर्व मिक्स करून घेणार आहोत. एका चमच्याच्या साहाय्याने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये याच्या बिलकुल गाठी राहू द्यायच्या नाहीत. हे सर्व आपण तेलामध्ये मिक्स करत आहोत, डायरेक्टली मुरमुऱ्यामध्ये नाही, कारण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यामुळे आणि त्यानंतर मुरमुऱ्यामध्ये घातल्यामुळे हे मुरमुऱ्याला एकदम व्यवस्थित कोट होईल किंवा मुरमुऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर आता हे मिक्स करून झालं आहे. तर आपण या मुरमुऱ्यामध्ये डाळवं टाकून घेऊ, त्यानंतर शेंगदाणे, त्यानंतर आपण यामध्ये ज्यामध्ये आपण साखर, मीठ आणि लाल तिखट मिक्स करून घेतलेलं आहे ते तेल यात मिक्स करून घेणार आहोत. तर आता हे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आपण याला एका चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर इथे या सर्व मुरमुऱ्यांचा कलर एकसारखा होईपर्यंत आपण याला असंच हलवत राहणार आहोत किंवा मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही हाताने हलवू शकता, हाताने एकदम व्यवस्थित मिक्स होतं चमच्यापेक्षा. तुम्ही जर purnabrahma चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि पुढे जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्यावर पण क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला ते पाहता येतील. आणि तुम्हाला जर माझ्याकडून अजून काही रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर आता हा आपला कच्चा चिवडा पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. हे पाहू शकता किती छान एकसारखा कलर आलेला आहे, सर्व मुरमुरे एकसारखे दिसत आहेत, हे पाहू शकता. तर आता हा कच्चा चिवडा सर्व करण्यासाठी एकदम रेडी आहे. तर सर्व करते वेळी हा चिवडा एका प्लेटमध्ये टाकायचा, त्यानंतर यावरून बारीक चिरलेला कच्चा कांदा आपण टाकायचा आणि आता कांदा टाकून झाल्यानंतर सर्वात शेवटी यावर कोथिंबीर भुरभुरायची. तर अगदी 2 मिनिटात तयार होणारा आणि खमंग असा आपला हा कच्चा चिवडा तयार आहे.
तर या कच्च्या चिवड्याला marathwada भागात गरडेल असेही म्हणतात. मला हा खमंग चिवडा असाच खायला आवडतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरून शेव आणि लिंबू टाकून पण हा खाऊ शकता.
तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओमध्ये जर काही आवडलं नसेल तर कमेंट लिहून ते नक्की कळवा, त्यामुळे मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझ्या रेसिपीज इम्प्रूव्ह करता येतील. लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.